शिवसेना ठाकरे गटाच्या मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा आहे. तर बांद्र्यातल्या रंगशारदा सभागृहात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. आदित्य ठाकरेंसह प्रमुख नेतेही उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीत मुंबईमध्ये मिळालेल्या चांगल्या यशाच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आज सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक बोलावली आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे संपर्क प्रमुखांशी संवाद साधणार आहेत. आज दुपारी साडेबारा वाजता सेना भवनात ही बैठक होणार आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तयारीचे आदेश देऊ शकतात, तर मग काँग्रेस का नाही, असा सवाल विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारींनी केलाय. त्यांनी विधानसभेला मविआच्या तिन्ही पक्षांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत करावी असं म्हटलंय. लोकसभेसाठी सर्वात जास्त मेहनत ही उद्धव ठाकरेंनी घेतली आहे. आजारपण असताना देखील ते खूप फिरले आणि नऊ सीट त्यांनी मिळवल्या आहेत असं म्हणत भाजप नेते चंद्रकांत पाटलांनी उद्धव ठाकरेंचं कौतुक केलंय. आजारी माणूस जर पक्षासाठी प्रचाराला जात असेल तर आपण सुद्धा जिल्हा सोडून इतर ठिकाणी प्रचाराला गेलं पाहिजे होतं असं शिरसाटांनी म्हटलंय. बिल्डर सरकार आणि प्रशासनाच्या संगनमताने काम सुरू आहे, यामुळे महाराष्ट्रातील सर्वसामान्य उद्ध्वस्त होत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. तर काँग्रेसनं राज्यपालांची भेट घेत महाराष्ट्रातील भ्रष्टाचारी सरकारला हटवून राज्यपाल शासन लागू करण्याची मागणीही नाना पटोले यांनी केली आहे. शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार अमोल कोल्हे यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमात ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राडा घातलाय. अमोल कोल्हेंनी देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करताच सभेतून शिवसेना कार्यकर्त्यांनी काढता पाय घेतलाय. यावेळी शिवसैनिक आणि अमोल कोल्हे यांच्यात शाब्दिक चकमक देखील झाली आहे. पार्थ पवार राज्यसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. त्यांनी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची भेट घेतली आहे. राज्यसभेसाठी छगन भुजबळ, बाबा सिद्दीकी आणि आनंद परांजपे ही इच्छुक असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये रस्सीखेच दिसून येते. सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवून त्यांना राज्यमंत्रीपद देण्याची मागणी कार्यकर्ते करतायत, तर अजित पवारांचे मूळ गाव काटेवाडीतील ग्रामस्थांनी ही मागणी केली आहे. त्यासाठी ते सह्यांची मोहीम देखील राबवत असून अजित पवारांना त्याबाबत निवेदन देणार आहेत. लोकसभेच्या निकालानंतर शरद पवार पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळालंय. बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यालयात जनता दरबार घेण्यात आला आणि त्याला युगेंद्र पवारांसह शरद पवारही उपस्थित होते. शरद पवारांनी नागरिकांचे प्रश्न जाणून घेतले, त्याचबरोबर नागरिकांशी संवादही साधलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला धक्का बसणार का अशी चर्चा राज्याच्या राजकारणात रंगते, कारण बीडमधले शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केल्याचा गौप्यस्फोट अमोल मिटकरी यांनी केलाय. मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता मिटकरी यांनी वर्तवली आहे.
वैशालीताई त्या ठिकाणी होत्या, त्यांना पण बऱ्यापैकी माहीत आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये जुंपण्याची शक्यता आहे. पालकमंत्री संदीपान भुमरे खासदार झाल्यामुळे पालकमंत्रीपद रिक्त होणार आहे. हे पद भाजपला देण्याची मागणी करण्यात येते आहे, तर आपल्यालाही पालकमंत्री व्हायला आवडेल असं अतुल सावे यांनी म्हटलंय. राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात आम्हालाही स्थान द्या अशी मागणी रयत क्रांती संघटनेचे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. घटक पक्षांनाही सन्मान दिला पाहिजे, अन्यथा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची भावना पसरेल असा सूचक इशारा सदाभाऊ खोतांनी भाजपला दिलाय. आम्ही फक्त लढाईपुरता आहोत का असा सवाल त्यांनी केलाय. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नेत्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. मंत्री तानाजी सावंत, डॉक्टर दीपक सावंतांपाठोपाठ ठाणेचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी देखील शिवतीर्थावर जाऊन राज यांची भेट घेतली आहे. खासदार झाल्यानं राज यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो अशी प्रतिक्रिया नरेश म्हस्के यांनी दिली. अमरावतीचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे आणि धुळ्याचे खासदार शोभा बच्छाव यांनी उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतली. यावेळी बळवंत वानखेडेंसोबत यशोमती ठाकूरही उपस्थित होत्या. मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड यांनी मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गग गगराणी यांना पत्र लिहिलंय. पवईच्या श्रीम भीमनगरमध्ये झोपडपट्टीवर मनपानं नियमबाह्य कारवाई केल्याची तक्रार वर्षा गायकवाड यांनी केली आहे. यामुळे आठशे नागरिक उघड्यावर आले आहेत.
लोकशाही टिकली पाहिजे, देशाचं संविधान टिकलं पाहिजे, भूमिका जी आम्ही मांडली त्याच्याबरोबर मग जनतेने आम्हाला साथ दिली.
त्यामुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी खासदार गायकवाड यांनी केली आहे.
मतदान केंद्रावर लाईन असताना सुद्धा.
नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतून डमी उमेदवार किशोर दराडे यांनी अखेर माघार घेतली आहे. काही दिवसांपूर्वी ते गायब होते आणि त्यांचं राजकीय अपहरण झाल्याची चर्चा होती, मात्र ते अचानक अवतरलेत आणि त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. अर्ज भरताना किशोर दराडेंना धक्काबुक्की देखील झाली होती. देशातली सद्यस्थिती महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना धरून नसल्याचं परखड मत महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी यांनी मांडलंय. सत्ता प्रलोभनाची लोभी वृत्ती देशामध्ये निर्माण झाल्याची टीका त्यांनी केली आहे. तर रायगडच्या महाडमधील चवदार तळ्याला भेट दिल्यानंतर ते बोलत होते. मोठी चोवीस जूनपासून संसदेचं विशेष अधिवेशन सुरू होत आहे आणि चोवीस जून ते तीन जुलै दरम्यान अधिवेशन चालणार आहे. तर सव्वीस जूनला लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक घेतली जाणार आहे. बहीण प्रियंका गांधी जर वाराणसीतून निवडणूक लढली असती तर पंतप्रधान दोन ते तीन लाख मतांनी लोकसभा निवडणूक हरले असते असा खळबळजनक दावा राहुल गांधी यांनी केलाय. अमेठीतून लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर राहुल गांधींची आभार सभा पार पडली आहे. यावेळी ते बोलत होते.
सुप्रीम कोर्टाने नीट परीक्षा आयोजित करणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एनटीएला नोटीस बजावली आहे. पेपर फुटीबाबत उत्तर मागितलंय. उत्तर मिळाल्यानंतर या प्रकरणाची पुढील सुनावणी आठ जुलैला होणार आहे. नीटच्या परीक्षेत चुकीचं घडलंय असं सकृतदर्शनी दिसतंय आणि असं मत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील व्यक्त केलंय. जोपर्यंत नीटचा घोळ संपत नाही तोपर्यंत वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया सुरू करू करू नका अशी विनंती मंत्री हसन मुश्रीफांनी केंद्राला केली आहे.
एक विद्यार्थ्यांना वैद्यकीय.
शिक्षकांचा प्रतिनिधी शिक्षक असला तरच शिक्षकांच्या प्रश्नांना वाचा फोडू शकतो, त्यामुळे शिक्षकांचा आमदार शिक्षकच असावा अशी मागणी टीडीएफ उमेदवार भाऊसाहेब कचरेंनी पत्रकार परिषदेतून केली आहे. मी पाऊस पाण्याची पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाणी उपलब्धता आणि पावसाबाबत मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहात आढावा बैठक घेतली. कृषी विभागानं खरीप हंगामाचं नियोजन करावं, शेतकऱ्यांना बियाणं खतांची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. कांद्याच्या प्रश्नामुळे लोकसभा निवडणुकीत आम्हाला फटका बसला अशी कबुली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. शेतकऱ्यांना पुरेपूर भरपाई देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. त्याचप्रमाणे कांदा निर्यात आणि दरासंदर्भात केंद्राशी चर्चा केल्याचंही ते म्हणाले.
हो गए ये प्याज के.
पाच हजार एकशे दोन रुपयांची एम एस पी मिळावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाकडे केली आहे. सोयाबीन, कापूस, तीळ, ज्वारी, कांदा अशा अनेक पिकांबाबत एम एस पी वाढवून देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे कृषी धोरणात बदल करणं गरजेचं असल्याचंही त्यांनी आयोगाला सांगितलंय.
एम एस पी वाढवून देणं हे आता शेतकऱ्यांसाठी फार गरजेचं आहे.
राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाची आणि कृषी विभागाची बैठक झाली आहे. यामध्ये चार हजार पाचशे कोटी शेतकऱ्यांना मदतीचा प्रलंबित निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला जाईल अशी चर्चा झाली आहे. त्याचप्रमाणे जादा भाव देऊन बियाणे विकणाऱ्यांवर कारवाई होईल असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यामध्ये आयुक्तांसोबत बैठक घेतली आहे. या बैठकीत पावसादरम्यान उद्भवलेल्या समस्यांवर चर्चा करण्यात आली. पाहणी दरम्यान नाल्यांवरून रस्ते केले तर पन्नास ठिकाणी नाले ब्लॉक केलेत अशा तक्रारी करत नाले सा, साफ का झाले नाहीत, ठेकेदारांना ब्लॅक लिस्ट का करत नाहीत असे सवाल देखील सुळेंनी उपस्थित केलेत. बातमी अमरावतीमधून. अमरावती जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाचं आगमन झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांची शेती कामासाठी लगबग सुरू झाली आहे. पेरणीच्या वेळी धावपळ होऊ नये यासाठी पळसखेड या गावामध्ये सोयाबीनच्या बियाण्याला मोठ्या प्रमाणात मशीनच्या साहाय्यानं बीज प्रक्रिया करण्यात येते.
चंद्रपूर जिल्ह्यात यंदा चार लाख नव्वद हजार हेक्टर खरीप क्षेत्राचे नियोजन करण्यात आलंय. त्यानुसार बियाणे आणि खतांची मागणी कृषी विभागाने केली असून आतापर्यंत सुमारे ऐंशी टक्के मागणी पूर्ण झालेली आहे. एक लाख मेट्रिक टन खते आणि तेवढीच बियाणे उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट असल्याचं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. वाशिम जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे उन्हाळी मूग, उडीद, ज्वारी, बिजवाई, कांदा पिकांसह फळबागांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि आता खरीपाच्या पेरणीसाठी आर्थिक जुळवाजुळव कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. जर तात्काळ मदत दिली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात कांद्याची आवक घटल्यानं कांद्याच्या दरात पाच ते दहा रुपयांची वाढ झाली आहे. हाच कांदा पंधरा दिवसांपूर्वी पंधरा ते वीस रुपये किलोनं विकला जात होता. आज त्याचे दर हे पंचवीस ते तीस रुपये किलो झाले आहेत. तर येणाऱ्या पुढील काही दिवसांनी याचा दर चाळीस रुपये पार करणार असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात कच्च्या बदामाची आवक सुरू झाली आहे. तर काश्मीरमधून येणाऱ्या या कच्च्या बदामाला बाजारामध्ये मोठी मागणी आहे. याची किंमत दोनशे पन्नास ते तीनशे रुपये प्रति किलो इतकी आहे. याचा हंगाम केवळ तीन महिने असल्यानं याची मागणी जास्त असून दर चढेच पाहायला मिळत आहेत असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. नाशिकच्या मालेगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. यामुळे अजंग वडेल या भागामध्ये शेतातून नदीसारखा जोरदार पाण्याचा प्रवाह वाहू लागलाय. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की अनेक शेतातली सुपीक मातीही पाण्यासोबत वाहून गेली आहे. तर पाटगण मोरगव्हाण शिवारातही पावसाचं पाणी साचलंय. जवळपास दोन तास मालेगावामध्ये जोरदार पाऊस झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज येलो अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये आज पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन हवामान विभागानं केलंय. खबरदारीसाठी आधीच समुद्रात मासेमारीला मनाई करण्यात आली आहे. दरम्यान पाच दिवसांपूर्वी जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल झालाय. बातमी पुणे जिल्ह्यातून. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी परिसराला जोरदार पावसाने झोडपलाय. तर झालेल्या या पावसाने बळीराजा शेतकरी सुखावलेला आहे. शेतकऱ्यांची खरीप हंगामाच्या शेती मशागतीच्या कामांना या पावसानंतर वेग येणार आहे. संगमनेर तालुक्यासह परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पावसामुळे बळीराजाला दिलासा मिळाला असून जोरदार पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी साचलंय. घरात गुडघाभर पाणी साचल्यानं अनेकांची धावपळ उडाली आहे. वाशिमच्या मानोरा आणि कारंजा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. त्याचप्रमाणे खरीप हंगामाच्या पूर्व मशागतीच्या कामांनाही आता वेग येणार आहे. तर बी बियाणं आणि खत खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे.
महाराष्ट्र आणि गुजरात सीमेजवळच्या भागात जोरदार पाऊस झालाय. नंदुरबार जिल्ह्यातही जवळपास एक तास पावसानं हजेरी लावली. यामुळे उकाड्यापासून दिलासा मिळालाय. त्याचप्रमाणे पेरणीच्या कामांना वेग आलाय. मात्र पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आहे. तर हिंगोली शहरासह वसमत, कळमनुरी, आखाडा, बाळापूर परिसरामध्ये धुवाधार पाऊस झालाय. पहिल्याच पावसात कळमनुरी शहरातल्या नालेसफाईची ही पोलखोल झाली आहे. नाल्याचं सगळं पाणी रस्त्यावर आल्यानं रस्त्यांची नदी झाल्याचं दिसलंय.
Zee चोवीस तास.